पाहुणा तुम्हाला शोभल का? हा मुंबईचा शाहीर आला दादा, तुम्हाला आवडेल का? मुंबईचा शाहीर आला दादा, तुम्हाला आवडेल का? तुमच्या नावाचं लाल लाल कुकू अहो कपाळी लावल का? हा मुंबईचा शाहीर आला दादा, तुम्हाला आवडेल का? मुंबईचा शाहीर आला दादा, तुम्हाला आवडेल का? तू माझ्या या वाट्याला सोडल्या सोडल्या जाग्याला. हो पाहुणा, काय झालं होतं त्या पहिल्या सती बरोबर का?
फार पूर्वी काळा विचार केला म्हणे हे एवढ्या जावडीला पार्वती देवीनं बळ काढून एवढ्याच टायमाला संजीवनी मंत्र घालून जीव काळ भरवून त्या चुलला काय नाव ठेवायला.
आणि संजीव मंत्र मारून
आणि संजीवनी मंत्र मारला जीव काळ भरवला भरण्यानंतर एवढ्या जावडीला काय नाव ठेवले होते.
आणि मग तयार करून संजीव मंत्र मारला माझ्या पार्वत्या देवीनं. आणि काय झालं होतं त्यावेळेला? संजीव मंत्र मारला आणि आलं या माझ्या या मनात आणि येडके या बघा या वाडीवर. सतया मंडळावर जुन बाबा या हाईवर वाघमोड्या या पाहुण्याला येडके माझ्या पाहुण्याला गणपती बसून पुण्य बाबा मिळवलं. मंडळाच्या वतीनं, मंडळाच्या वतीनं एका रुपया भाऊ मन केले आभारी मी त्यांना मंडळा या गड्याला. पाहुणा पार्वती देवीनं मळ काढून काढून पावला तयार केला त्यावेळेला.
भावला तयार केला एवढ्याच वेळेला काय प्रकार घडायला काय नाव ठेवले होते?
संजीव मंत्र मारला आणि बाळ लागलं बोलायला माता माता म्हणून.
माता माता म्हणू लागले, हाळे मारायला आई आई म्हणू लागले, हाळे मारायला मारता मारता काही प्रकार देवा घडायला.
गिरी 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 बिजली गिरी, अव गिरी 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 बिजली गिरी, माझा गणपती माझा सजावरे. गिरी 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 बिजली गिरी, गणपती माझा सजावरे. गिरी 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 बिजली गिरी, गणपती माझा सजावरे. गिरी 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 बिजली गिरी, गणपती बाप्पा सजावरे. संजीवया मंत्र के मारू नव, संजीवया मंत्र के मारू नव, पार्वत्या बघाया देवी नव, पार्वत्या बघाया देवी नव. बाळ लागलं बोलायला बोलायला व, गाणं लागलं बोलायला बोलायला का. माझ्या आलं या माझ्या या मनात आणि आलं या माझ्या या ध्यानात. दुधायाचा या पारीवर, दुधायाचा या पारी, नाव त्याच या काही केवळ, नाव त्याच या काही. बंडा माझ्या पाहुण्यानं, बंडा माझ्या पाहुण्यानं, माझ्या मागा मेवण्यानं, माझ्या मागा मेवण्यानं, माझं नाव काय व येडके बागा हाई व. आबारी आबारी त्यांना नव, जातो मी माझ्या या वाटेला. हो पाहुणा, मी बी याच गावचा आहे. कोण काय करते कोण करते आज कळायला लागले.
होय किंवा
कोण दुधाचा व्यापार करतय,
कोण मसराच करते, कोण जर्सीच करते, कोण मेंढराच करते, कोण कोंबड्याच करते.
मग काय तर करून आपलं.
पोट म्हणजे सगळ्यात वाईट आहे, परंतु देवाला 33 कोटी देवाला मागतो माणूस हर एक पोट दे. देवाला म्हणला माणसा एकच पोट तू भरणे.
आता आमचा सुका मामा सुद्धा शेळ्या मेंढ्या राखून काय तर पोट भरतोय.
हा शेळ्या मेंढ्याच काय भाग्यलक्ष्मी धनगराची ती माहिती का?
हा
भाग्यलक्ष्मी आहे बाबा. त्याच वेळेला
माझ्या राहुल एडके. डॉक्टर आहेत का? अरे वा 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 वा, आपण कसं काय म्हातारे झालो रे. माझ्या राहुल गड्यान डॉक्टर त्या येऊन, माझ्या राहुल पाहुण्यान डॉक्टर त्या म्हणून, डॉक्टर या म्हणून पदवी त्याने या मिळवाली व राहुल त्या येडके, राहुल त्या येडके, माझ्या चालल्या ववीला.
डॉक्टर म्हणजे काय माहिती आहे का? धान्या वाघ आहे.
माझ्या चालल्या ववीला 101 रुपया लावला माझ्या या ढोलाला, 101 रुपया लावला माझ्या या ढोलाला. येडकेव माझ्या या पाहुण्याला राम राम बघाय करून त्यांच्या बघा जोडीला माझा माझा जुना मैत्र, माझा जोडीव बघाया दारा किव, जोडीव बघाया दारा किव. गडी कसलाय बापू? गडी असलाय बमच्या बम. हे टप्पा नाव काय? आणि बाजी बघाया राव माझ्या खाण्याया बघाया बघाया बाजीरावया येडक्या, बाजीरावया येडक्या, पावण्याच्या ओवीला 101 रुपया. आणि गणपतीच्या कथेला, गणपतीच्या कथेला आभारी आभारी त्यांना येडकेव माझ्या या पाहुण्याला.
ओ पाहुणा, पार्वती देवीनं मळ काढून संजीव मंत्र बाळ काय लागलं बोलायला?
काय आहे म्हणून लागले हाकाळे मारायला, मारता मारता त्या वेळेला त्याच टायमाला काही प्रकार घडायला.
संजीव मंत्र मारला आणि बाळ लागलं माता माता म्हणून हाल्या मारायला.
हाकाळे लागले मारायला, मारता मारता काही प्रकार देवा घडायला.
आणि सुंदर ते ध्यान उभा विठेवर, सुंदर ते ध्यान उभा विठेवर, कटावर ठेवनिया, करे कटावर देवा ठेवनिया, कटावर ठेवनिया, करे कटा देवा ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवड निरंतर याचे ध्यान, आवड निरंतर देवा याचे ध्यान, मकर कुंडले द्रौपदी श्रवण, मकर कुंडले द्रौपदी श्रवण, कंठे कष्टुमने विराजतो, कंठे कष्टुमने देवा विराजतो, कंठे कष्टुमने विराजतो, कंठे कष्टुमने देवा विराजतो, माझ्या वाट्याला सोडले हऱ्या जाग्याला. हो पाहुणा, संजीव मंत्र मारला माझ्या पार्वती देवीनं, बाळ लागला होता माथा माता म्हणून हळ्या मारायला.
हा खाली लागला मारायला, एवढ्याच वेळेला काही प्रकार घडायला.
मग आता म्हणलं मला कोणतं जोडीदार झालाय.
आणि राजा लागला पार्वतीला बाईला आदर होईल त्याच वेळेला काही प्रकार ते घडायला.
मग माझ्या माता मावीने काय काम सांगितलं त्या वेळेला,
काय काम सांगायला त्याच वेळेला?
बाळा मी घरात आंघोळ करत्या, तो बाहेरच्या तोंडाला जाऊन उभार म्हणली त्या वेळेला.
हा आणि मी आंघोळ करते मला आतल्या बाजूला एवढ्याच वेळेला त्याकडे राहिला सांगायला, बाहेरल्या बाजूला उभा राहा बाबा म्हणून लागले सांगायला.
मग बाळाने माझ्या काय केलं त्या वेळेला,
आणि बाळाला उभा राहायला एवढ्याच वेळेला काही प्रकार ते घडायला.
आणि डॉक्टर बघाया म्हणून आणि उत्तम बघाय वाघमोडे. डॉक्टर तया म्हणून उत्तम तया येडके. उत्तम येडके, उत्तम येडके. डॉक्टर या पदावर, डॉक्टर या पदावर. या. घाललेल्या ओवीला 101 रुपया. पावला गा माझ्या या ढोलाला वय. आभारी आभारी त्यांना वय. या. ओ पाहुणा, डॉक्टर आहेत म्हणून बरं आहे.
डॉक्टर नसतं तर काय होतं माहित आहे का?
पटा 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 कोंबड्या कशा मेल्या मागच्या वेळेला.
कोरोना व्हायरस आलाय, माझ्या नवऱ्यानं दारू सोडली आहे.
ते तर झालं, इन्शन मारला म्हणून गडी सळला तर झाला, नाहीतर मेल्या.
हा.
मग डॉक्टर होणं सुद्धा एक कामाचं आहे.
होय होय.
अनेक डॉक्टर झाले त्यांना या ओवीकर मंडळाकडून
काय बर का?
हार्दिक हार्दिक स्वागत आहे, अभिनंदन आहे बरं का.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणायच पाहुणे. हा.
आणि माझं रेवनाळ नाव या गाजाईला येडके या माझ्या या पाहुण्यामुळं रेवनाळ या गावाची म्हणे नाव बघा या गाजाईला. डॉक्टर या पदावर, डॉक्टर या पदावर आभारी मी त्यांना जातो माझ्या वाटेला. हो पाहुणा, आता एक मधनं रातचं चोर यायला लागलेत म्हण.
वायना उठले.
आपण बी आता लवकर बंद करून जायला लागतं, नाही तर आपल्या ती काय विमान आले म्हण.
आम्हाला कसं, आम्हाला जायचं 20-25 किलोमीटर आहे.
आ
हा, कुठं तर घरी घातला पाहिजे आमचं पण काय राहू द्या. हा.
पण खरंच आहे का?
काय खरं आहे का अफवा काय माहित नाही.
अहो टिप्पाळे झाले म्हणतील, कोण शेवगाला जाते, कोण बिरनाळ झाले म्हणतोय.
होय होय.
मी काय तर राहायला पण मोबाईल मध्ये बघतोय.
मोबाईल तुम्ही आहे मुंबईला, तुम्हाला काय माहित नाही की नाही का देवा?
आपल्याला जगायचं म्हणल्यानंतर गणपती बाप्पाला काय मागणं मागायचं आहे?
मागा जरा चांगला मागणं आहे.
आ ज्ञानोबा बघाय मावली, ज्ञानोबा बघाय मावली, ज्ञानोबा बघाय मावली, ज्ञानोबा बघाय मावली.
हा.
ज्ञानोबा बघा मावली. आज प्याला गेला नाही तर ना. ज्ञानोबा बघा मावली. अजून 10-12 वर्ष काढायचं नाही बापू.
तसं नाही, तसं नाही.
नातू बघायचं नाही तुम्हाला. मग मुखामध्ये म्हणलं पाहिजे सगळ्यांनी हात वर करून.
कसं म्हणायचं?
हात वर केलं का सगळ्यांनी? ज्याला हात आहे त्याला
हात नाही त्याला,
त्याने करायचं नाही वर.
हा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, अहो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. बाळव बागा उमऱ्याच्या, उमऱ्याच्या बागा तोंडावर पार्वतीने बाळ बाळव बागा दरवाजा, दरवाजा बागा तोंडावर कोतवाल बगल म्हणून, कोतवाल बगल म्हणून राखणीला बघा ठेवल, राखणीला बघा ठेवल. बाळग बागा दरवाजा, दरवाजाच्या समोर माझ्या पार्वती पार्वती देवी घरव घरवाड्यात, घरव बघवाड्यात. आंघोळया करायला करायला वा, आंघोळया करायला करायला एवढ्या एवढ्या वेळाला वा, काही झालं काही झालं नवाला वा. कळीचा कळीचा नारदवा शंकराच्या शंकराच्या वाड्यावर. पाहुणा त्या कळीचा नारद बाबा त्या बाळ दरवाजा तोंडावर उभा राहिल्यानंतर
दरवाजा तोंडाला उभा झाल्यानंतर एवढ्या झाला होता की आता नारायण स्वामी स्वारी आल्यानंतर देवड्या जाऊ दिल्या काही प्रकार देवा घडायला.
पाहुणा बारे पाहुण्याला द्या.
बा दरवाजा तोंडावर केल्यानंतर कळीचा नारद आला. आता आपल्या 5 जणांमध्ये कसा श्याम बापू कळ लावतोय, ते तो ढोल दामन वाजवतोय, तो हंकारा बरोबर कायताळ बरोबर वाजवत नाही.
हा होय होय,
आणि असं देव धर्मा सुद्धा एक कलीचा नारद होता.
देवा अधिकापासून बाबा आलया म्हणून आता पण कलियुगामध्ये चाललंय.
आ
हा
मग ती त्या नारायण नारायण म्हणून त्या काशी खंडामधनं फिरला त्या कलीचा नारद त्या वेळेला.
आणि काशी अंगामध्ये लागला फिरायला. केळीचा नारायण एवढ्या जावडीला विचार केला म्हणे नेला राजवाडीला जाऊ. राजवाडीला गेल्यानंतर त्याच वेळेला पार्वतीच्या वाडीला जाऊन त्याच टायमाला
नंबर देवे घेणार, नंबर देवे घेणार याला
पाहुणा काय झालं माहितीये का?
हा हा
एक माझ्यावरती मोठा प्रसंग आला होता.
नंबर देवे.
काय होता हो?
असा प्रसंग आला होता मोठा.
हा
एका पाहुण्यानं मला मदत केली बरं का.
आणि मदत करायला मदत कशी केली ते सांगा या बसलेल्या सभेला.
ह्या पाहुण्याला द्या बारी.
पाहुण्याचं नाव काय असायला पाहुण,
काय देवा त्या छुळेला.
आणि माझा बाबा काय सासरा, अरे माझा बाबा काय सासरा, अनदास बघाव आडनाव कोकर्या, माझ्या मागा तात्यानं, माझ्या मागा तात्यानं आलल्या चालल्या वीरव, शंभराची शंभराची नोटा किंवा बघाय करणार सर्व्हिस बघाय करणार अंदाज बघाय तात्यानव, शिक्षक बघाय म्हणून नाव काय वा कोकरे बघाय वा चालल्या वीरा 101 रुपया देवाव तुझ्या या दारात, आणि टाइमावर नाही या पुरत.
अरे सोडव दे.
आला माझ्या या मनात वर देव युर्या बनात, पर माझ्या या काम किंवा वायरा माझ्या या काम.
राहुल या येडक्यावर, राहुल या येडक्या. वाघमोडे वाघमोडे पोलिसाव राहुल राहुल येडक्याव. लावला का माझ्या या पटक्याला व, आभारी राहुल पाहुण्याला व. हो पाहुणा.
आता गडाच्या पाहुणं पाहुणं मी काय पळून जात नाही.
हा हा हा. काय झालं माहितीये का पाहुणा?
काय झालं त्याच वेळेला?
काय वायरमॅन बी आहे ते, काय डॉक्टर बी आहे ते, काय सर बी आहे ते, काय मिलिटरीवाली बी आहे ते.
हा, होय सगळे ते.
मग चांगल्या चांगल्या पदावर असल्यानंतर बायका बी त्यांना कच्च्या मिळल्या नाही तो.
चांगल्या चांगल्या पदावर आपण डायरेक्ट आडनाव बदला.
बघा आलेला आलेला मेंढरा कशाला बायका कशी मिळाली तेव्हा?
नाक्षर.